सोशल मीडियावर हत्यारासह पोस्ट करणाऱ्या युवकांची पोलिसांकडून धिंड. करवीर पोलिसांची वेगवान कारवाई. चिखली फाटा परिसरातील पाच जण ताब्यात. सोशल मीडियावर हत्यारासह फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करून दहशतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या पाच युवकांना करवीर पोलिसांनी अवघ्या 24 तासात शोधून काढत ताब्यात घेतले. विशेष म्हणजे या युवकांनी ज्या ठिकाणी व्हायरल व्हिडिओ तयार केला होता, त्या प्रयाग चिखली परिसरातच पोलिसांनी त्यांची धिंड काढत गुन्हा दाखल करून कारवाई केली. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर असलेल्या चिखली फाटा येथील ओमकार हॉटेलजवळ काही युवकांनी चाकू आणि कोयतासारखी हत्यारे हातात घेऊन सोशल मीडियावर व्हिडिओ तयार केला होता. हा व्हिडिओ काही वेळातच व्हायरल झाला. घटनेची माहिती मिळताच करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून या युवकांचा शोध घेतला आणि सर्वांना ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत किरकोळ बाचाबाचीमधून हा प्रकार घडल्याचे समोर आले आहे. तथापि पोलिसांनी अशा प्रकारच्या कृत्यांवर कठोर भूमिका घेतली असून सोशल मीडियाचा गैरवापर करून दहशत निर्माण करणाऱ्या किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीचे प्रदर्शन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिला आहे.
मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. 4-5 तरुण या परिसरात दंगामस्ती करत होते, दहशत माजवत होते. एकाच्या हातामध्ये कोयता होता आणि एकाच्या हातामध्ये चाकू होता. तो जसा व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाला, त्यावर आमचे DB पथक मधील सर्व अंमलदार, त्याच्या टीम तयार करून ते कोण युवक होते त्याची माहिती घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे. आणि त्यांना या ठिकाणी काय काय जरी दंगामस्ती केली, दहशत माजवली, तर त्या अनुषंगानं माहिती घेऊन गुन्हा दाखल करत आहोत आणि ती कारवाई करून त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत. असे प्रकार तरुणांच्याकडून जर घडले तर त्याच्यावरती पोलीस प्रशासन त्वरित कारवाई करेल, ॲक्शन घेईल. जर कोणत्याही ठिकाणी असे जर प्रकार चालत असतील, असे घडत असतील, तर त्याची माहिती पोलिसांना, करवीर पोलिसांना जर त्वरित मिळाली तर ॲक्शन घेणं सोपं होईल. तर तरुणांना पण, या तरुणांच्यामध्ये काही तरुण हे सिव्हिल इंजिनियर आहेत, काही ITI झालेले आहेत. सुशिक्षित असणारे तरुणसुद्धा जर अशा चुकीच्या मार्गानं जर संगतीमुळं, मित्रांच्यामुळे जर करत असतील तर पालकांनी सुद्धा सजग होणं गरजेचं आहे. पालकांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.